अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार मंडळी. मंडळी, एकादशी म्हणली की सर्वजण विठ्ठलाला भेटायला जातात. पण खरे सांगायचं तर माझ्या गुरुंनी मला एक फार सुंदर एक गोष्ट सांगितली की ज्याच्यामध्ये माझ्या आई, नाही ज्यांना मी गुरु मानतो, आई माझ्या त्या गुरु आई, त्यांनी पण मला ही गोष्ट सांगितली. म्हणजे मला असं वाटतं जुन्या लोकांना ह्या गोष्टी माहिती असाव्यात किंवा त्यांना कोणी विचारलं नसावं किंवा त्यांनी कधी कोणाला सांगितलंही नसावं. अर्थात सांगितल्यानंतर लोक करणारी पण पाहिजे, पण आता लोक काही करतात. तर वारकरी संप्रदायातल्या लोकांसाठी हे खास आहे. मी इतर लोकांनी सुद्धा केली साधना ही तर त्याचं फळ त्यांना मिळणार आहेच आहे, पण तरीसुद्धा वारकरी लोक मला असं वाटतं जास्त हे मनावर घेतील असं वाटतंय. कारण विठ्ठलाची सगळेच सेवा करतात, विठ्ठलासाठी जीव तोडून काम करतात, पण आई रुक्मिणीसाठी कोणीच काही करत नाही. म्हणजे दर्शन विठ्ठलाचं घेतल्यानंतर तिचंही घेतात, पण तिचं एक व्रत आहे, एकादशी व्रत. हे एकादशी व्रत तुम्ही केल्यानंतर तुम्हाला बऱ्याच गोष्टी मिळतात. म्हणजे विठ्ठल साहेब तर तुम्हाला भेटतीलच किंवा तुम्हाला चांगल्या गोष्टी पण कळतील. पण रुक्मिणीचं व्रत हे आजपर्यंत तरी मी कुठे फारसं ऐकलं नाही किंवा कोणी सांगितलेलं मी पाहिलं पण नाही, आणि विशेषतः कोणी केल्याचंही मला आठवत नाही. आज मुद्दाम मी हे तुम्हाला सांगतोय, रुक्मिणीचं व्रत ते एकादशीलाच करतात. लोक म्हणतात एकादशी दुप्पट खाशी, पण असं काही नाही हो. म्हणजे म्हणी आपल्याकडे खूप पडल्यात. म्हणजे काही लोकांनी म्हणींचा वापर पण खूप चांगला केला आहे. जुन्या लोकांनी या म्हणी ठेवल्या तर त्या प्रत्येक एका म्हणीला अर्थ आहेच आहे. म्हणजे म्हणीने भाव आणि देवा मला पाव, हे असे सुद्धा म्हणी आपल्याकडे खूप प्रचलित आहेत. पण रुक्मिणीचं व्रत करताना एकादशीलाच करावं. ते केव्हा करावं तर एकादशी संध्याकाळी सोडत नाहीत. जशी चतुर्थी सोडतात आपल्याकडे, पण एकादशी नाही सोडत आपल्याकडे. पण काही जणांकडे मी पाहिलं असं, काही जणांकडे एकादशी सोडल्याचं व्रत पण मी पाहिलंय. म्हणजे एकादशी सोडतात काही जण. ते का सोडतात तर त्यांना कारण ते अजून माहीत नाही. मी त्यांना असं विचारलं की तुम्ही एकादशी कशी का सोडता, म्हणजे चतुर्थी सोडता तिथपर्यंत ठीक आहे, पण मला माहिती होतं ते कारण की एकादशी व्रत जर जे लोक करतात ते एकादशी सोडतात.
तर रुक्मिणीला म्हणजे जसं पांडुरंगाला आपण म्हणतो की भाकरी, पिठलं, कांदा, मिरची, झुणका भाकर किंवा अजून तत्सम त्यामध्ये असणारे पदार्थ, पण रुक्मिणीचा कोणी विचार कधी केलाच नाही कोणी. तर आई रुक्मिणीचं व्रत जे आहे ते एकादशीला संध्याकाळी करण्याची प्रथा आहे. आपल्याकडे तुळशी वृंदावन असतं, तर तुळशी वृंदावनाला त्या दिवशी सकाळी हे कशासाठी करतात ते पहिल्यांदा सांगतो तुम्हाला. घरातलं स्वास्थ्य आणि दुसरी गोष्ट म्हणजे नामजपामध्ये तुमची साधना चांगली व्हावी आणि त्याचं फळ तुम्हाला मिळावं म्हणून रुक्मिणीची साधना करायची पद्धत आहे. ही साधना तुम्ही केल्यानंतर तुम्ही ज्यावेळेला तुम्ही साधना करायला बसाल किंवा इतर काही घरामध्ये कार्य कराल, म्हणजे सत्यनारायणाची पूजा झाली, म्हणजे विनायकाची करतात अशी पूजा झाली, अशा अनेक पूजा आहेत आपल्याकडे, त्या तुम्ही करतात, पण त्याचं फळ किती मिळतं आपल्याला हा मोठा चर्चेचा विषय आहे. पण मला असं म्हणायचं की तुम्ही जर हे रुक्मिणी एकादशी व्रत जर तुम्ही केलं तर तुम्हाला, कारण भगवान कृष्णाची विठ्ठलाचं रूप म्हणजे भगवान कृष्णाचंच रूप आहे. तर रुक्मिणी जी आहे तर रुक्मिणीचं व्रत एकादशीला, कारण त्याला मिळवण्यासाठी तिने केलेलं ते व्रत आहे. तो सतत माझ्याबरोबर राहावा आणि विशेषतः नुसता राहावं नाही तर त्यांनी माझ्या सर्व गोष्टी पूर्ण कराव्यात, म्हणजे मनाच्या इच्छा ज्या आहेत त्या सर्व त्यांनी पूर्ण कराव्यात. रुक्मिणीला कधी कमी पडलं नाही. म्हणजे आता म्हणताना लोक असं म्हणतात की विठ्ठला एकटाच असतो, एकटाच बाजूला, रुक्मिणी बाजूला असते आणि तो त्या भावकरी म्हणजे वारकरी आहेत ज्यांचा भाव आहे त्यांच्यामध्ये रमून जातो. हा विठ्ठलाचा वेगळा भाव आहे. वारकऱ्यांमध्ये रमून जाणं किंवा त्याच्या नामाचा जो उल्लेख करतो त्याच्यामध्ये रमून जाणं ह्या विठ्ठलाची आणखीन एक बाजू झाली. पण त्याची संसारिक बाजू इकडची जी आहे रुक्मिणीची बाजू, त्याच्यामध्ये त्यांनी रुक्मिणीने सांगितलं की तू एकादशी व्रत कर संध्याकाळी, तर त्या दिवशी मात्र मी नक्की तुझ्याबरोबर जेवायला असेन. आणि हे ज्यावेळेला सांगितलं त्यावेळेला रुक्मिणीने ते व्रत केलं आणि खरोखर भगवान कृष्णाने ते तसं तसं पाळलं. आज विठोबा सुद्धा, विठुराया सुद्धा आपला हा हे व्रत पाळतो आणि रुक्मिणीकडे संध्याकाळी एकादशीच्या दिवशी एकत्र ते जेवायला बसतात. त्या दिवशी ती उपास सोडतात, कारण विठुरायाला लागणारे सर्व पदार्थ ती त्या दिवशी करते. त्याच्यामध्ये सगळ्यात उल्लेख म्हणजे माझ्या गुरूंनी मला सांगितलेला उल्लेख असा होता की त्याच्यामध्ये सगळ्यात मिरचीची भजी, म्हणजे जी मिरची तिखट नाही आहे पण त्याची भजी आपल्याकडे करण्याची पद्धत आहे, तर ती भजी, कांदा भजी, घोसावळ्याची भजी, घोसावळं फारसं लोकांना आवडत नाही पण घोसावळ्याची भजी, बटाटा भजी, अशी 4-5 भजी जी नावं, ही नावं जी तुम्हाला सांगतात ती सप्त भजी आणि भाकरी.
पिठलं करताना त्याच्यामध्ये धने म्हणजे कोथिंबीर ही असणं गरजेचंच आहे. म्हणजे अशा काही गोष्टी शास्त्रीय कारणं आहेत त्याच्यामागे प्रत्येकाच्या, पण आता ती देत इथं बसलो तर खूप मोठं होईल आणि समजून घ्यायला पण जरा अवघड जाईल. पण तुम्ही जर त्या दिवशी म्हणजे दर एकादशीला संध्याकाळी जर तुम्ही व्रत केलं आणि संकल्प सोडा, तर संकल्प सोडताना काय करायचं, तर विठ्ठलाच्या पायावर पाणी घाला आणि विठ्ठलाच्या पायावर पाणी घालून तो संकल्प असा सोडा की कायमस्वरूपी, जन्मजन्मी नाही, कायमस्वरूपी. आपण म्हणतो जन्मजन्मी पाहिजे वगैरे, पण असं काही नसतो. तुमच्या मनात एखादा विचार चाटून गेला की हे काय चाललंय, बरं चाललं नाही, तर ते विचार संपता, ते विषय संपतो. असं नाही पाहिजे आपल्याला. कायमस्वरूपी मी हे व्रत करत राहीन किंवा जेव्हा जेव्हा हे व्रत करीन तेव्हा तेव्हा तू संध्याकाळी माझ्याकडे माझ्याबरोबर पाहिजेस. मग तो दिवस सगळा पुढचा, संध्याकाळपासून दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटेपर्यंतचा दिवस हा तू आणि मी. तर त्याच्यामध्ये लक्ष्मीचं फार गोष्ट आहे, कारण संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मी घरात येते, रुक्मिणी ज्यावेळेला हे करत असते आणि ह्या सगळ्या गोष्टी करते त्यावेळेला लक्ष्मीसुद्धा विठुरायाला पाहायला येते, ती पण दर्शन घ्यायला त्याचं येते तिथे आणि ती नांदते. म्हणून म्हणतात संध्याकाळी लक्ष्मी घरात येते. त्याचं कारण म्हणजे एकादशीचं व्रत. पूर्वी लोक हे एकादशीचं व्रत खूप करायचे. म्हणजे मला पुसटसं असं आठवतंय, म्हणजे असं नक्की मी सांगू शकत नाही, पण पुसटसं मला असं आठवत आहे की आम्ही खेडेगावात राहणारी माणसं त्यावेळेला होतो, म्हणजे आमची शेती वगैरे आहे आणि आम्ही तिथं जायचो. त्यावेळेला तिथे एक बाई होत्या, या जातीने त्या तसं पाहायला गेलं तर खालच्या जातीच्या होत्या, पण वेडा भाव भोळा भाव म्हणून आपण असं, तर ते रामोशी जातीचे ती लोकं होती आणि ते आमच्याकडे सालानी कामाला होती, सगळी ती फॅमिली अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या. तर रामोशी जातींच्या ह्याच्यामधली ती एक बाई होती, ती संध्याकाळी एकादशीला न चुकता, म्हणजे आम्ही बघायचो तर ते मी 2-3 तास ऑब्झर्व केलं. आम्ही जेव्हा सुट्टीला जायचो तिथे तेव्हा एकादशी असली की ती बाई संध्याकाळी शेतामध्येच आमच्या राहायला आमच्या शेतातच होते, त्यांना तिथं ती ते व्रत करताना मी पाहिले. मला ती त्यावेळेला मी लहान होतो त्यावेळेला ती मला ती भजी वगैरे खायला घालायची. म्हणजे साधारण तिने तो नैवेद्य दाखवला, नैवेद्य दाखवल्यानंतर आम्ही शेतात असेल तर ती भजी द्यायची किंवा आमच्या घरी आणून द्यायची. दूध बिध काढून झाली जनावरांची किंवा आमच्याकडे ती भजी असायची.
त्यावेळेला आईला मी विचारलं होतं माझ्या, तेव्हा आई म्हटली की ती कुठलं तरी व्रत करते. आता माझ्या गुरुंनी जेव्हा मला हे सगळं सांगितलं, शिकवलं, तेव्हा पहिल्यांदा माझ्या डोळ्यासमोर आमच्या त्या बाई आल्या आणि लक्षात आलं की त्यांनी ते व्रत केलेलं आहे. मग त्या गेल्यानंतर म्हणजे मला काही कळलं नाही, पण माझ्या गुरूंकडनं मी माझ्या आईंकडनं, माझ्या गुरु आई होत्या त्यांच्याकडनं ते व्रत मी शिकून घेतलं आणि त्याचा फायदाही खूप झाला. विशेषतः फायदा काय झाला, आता हे अनुभव आहेत प्रत्येकाचे. माझा अनुभव हे तुमचा अनुभव म्हणजे काय म्हणतात ज्ञान नाही आहे, म्हणजे तुम्हाला वेगळा अनुभव येईल, आणखीन काय वेगळा आणखीन कोणाला येईल. पण माझं असं म्हणणं आहे की बायकांनी हे व्रत जर एकादशीला केलं, आता परत प्रश्न लोक मला विचारायला लागतील की तशी आम्ही साडी कुठली घालायची, आम्ही बसायचं कुठं, ते करायचं काय? काही नाही, साधं सिंपल आहे. म्हणजे तुम्ही भाकरी थोडीशी छोटीशीच करा, ज्याला दामटी असं म्हटलं जातं, किंवा छोटी भाकरी. तर छोटी भाकरी पिठलं आणि 7 प्रकारची भजी. तर 7 प्रकारची भजी म्हणजे कुठली ते लक्षात घ्या. कांदा बटाटा हे कॉमन आहेच आहे, तिसरं घोसाळं, चौथं कारलं, पाचवं वांग, सहावं मिरची आणि सातवं सांगा, तुम्हाला माहिती आहे, सातवं वांग जे लागतं आवडीचं ते मुळा. मुळ्याची कधी भजी खाल्ली तुम्ही? एकदा करून बघा, एकदा खाऊन बघा. कारण त्या सप्त ह्याच्यामध्ये प्रत्येकाचे गुण वेगळे आहेत भाज्यांमधले, त्यांचे स्वभाव वेगळे आहेत आणि ते सगळे लक्ष्मीला पूरक करणारे आहेत. मला असं म्हणायचं आहे की हे व्रत तुम्ही आता करून बघा. मला असं वाटतं एक एकादशी केलं तरी चालणार आहे तुम्ही. त्या दिवशी सकाळी पांडुरंगाचं दर्शन घ्या. त्यासाठी पांडुरंगात जायला पाहिजे असं काही नाही, घरात तुमच्या फोटो असेल तर दर्शन घ्या आणि संकल्प मात्र त्याच्या पायावर सोडा. मी फोटो असेल तर फोटोला सुद्धा हात लावा पायाला आणि सांगा की आज मी हे व्रत सुरू करते किंवा करतोय, तर तुम्ही माझ्याबरोबर राहा, मी तुमच्या आवडीचे सगळे पदार्थ करणार आहे, पण घरामध्ये येताना तुमच्यावर लक्ष्मी येणार आहे तर अवदासा आणू नका, कारण लक्ष्मी आणि अवदासा बरोबर घरामध्ये संध्याकाळी येतात, तर तिला फक्त आणू नका, तुम्ही मात्र आमच्याकडे नक्की या आणि आमचं घर सुखासमाधानी. म्हणून बघा खेडेगावातली माणसं ही नेहमीच सुखी दिसतात बघा. म्हणजे लोकं म्हणतात की खूप गरीब आहे, चेहरे ओढलेले असतात त्यांचे, म्हणजे कष्टाचे कष्टाचे चेहरे असतात त्यांचे, पण विठ्ठलाचं तुम्ही नाव काढा, एकादशीचं तुम्ही नाव काढा, ही माणसं खुलतात बघा, एक वेगळ्याच विचाराने खुलून जातात, पटकन खुलतात. आणि मग एकादशी केव्हा आहे केव्हा आहे केव्हा आहे त्यांची चलबील सुरू होते आणि घरातनं पावलं निघतात आणि ते एकादशीला पांडुरंगाला दर्शनाला जातात. तिथे नाही गेलं तरी गावातल्या तरी विठ्ठलाला ते जातीलच, पण त्या दिवशी पांडुरंगाचं दर्शन घेतल्याशिवाय कुठलाही वारकरी, कुठल्याही समाजाचा वारकरी हा विठ्ठलाला त्याशी सोडत नाही. तर अशी ही एकादशीचं व्रत आहे, हे तुम्ही करू शकता एकादशीला.
ह्या गोष्टी मात्र पाहिजेत. पिठलं भाकरी हे 7 भजी मी सांगेल तुम्हाला ती, आणि विठ्ठल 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 हा जप करा, तुम्हाला हार्ट अटॅक कधी येणार नाही. एकादशीला तुम्ही केलेला विठ्ठलाचा जप हा जर तुम्ही वारंवार केलात तर तुम्हाला हार्ट अटॅक कधी येणार नाही. विशेषतः घरात लक्ष्मी संपन्न राहील तुमच्या. आणि हो, सांगायचं राहिलं तुम्हाला, 21 तारखेला म्हणजे 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे, रविवार आहे. सगळ्यांच्या आग्रहास्तव ह्या वर्षी गुरुपौर्णिमा ही मठातच केली जाणार आहे. ज्यांना अगोदर यायचं असेल असं वाटत असेल तर पाऊस बघा, अजून काही त्रास असेल असं तुम्हाला स्वतःला त्रास होता कामा नाही, अशा गोष्टी बघा. तिथले केशव मामा आहेत त्यांना तुम्ही विचारा आणि मगच तिथे या. पण रविवारी मात्र सगळेजण सकाळी 8 वाजता अभिषेक आहे, नंतर स्वामींचं दर्शन, महाप्रसाद आहे, महाप्रसाद घ्या आणि मग निघाला तरी चालेल. पण त्या दिवशी गुरुपौर्णिमा आपल्याकडे मठातच लोकांच्यासाठी खास ठेवण्यात आलेली आहे. सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण. नमस्कार.